श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. मार्चमध्ये मी पहिलं पेमेंट घेतलेलं आणि त्यानंतर डायरेक्ट जुलैमध्ये, म्हणजे जवळजवळ 4 महिन्यांचा गॅप पडला. असं कधी कुठं असतं का? पण माझा झाला आणि मी त्यामध्ये बऱ्याच चुका केल्या. त्या सगळ्या चुका मी लिहून काढल्या की बाबा हे कशामुळे घडलं. आपण नेहमी यूट्यूबच्या नावाने खडे फोडत असतो की यूट्यूब माझे व्हिडिओ पुढे पाठवत नाही किंवा यूट्यूब मला सपोर्ट करत नाही. यूट्यूब आपल्याला प्रॉपर सपोर्ट करत असतो, फक्त आपण काम करत नाही. म्हणजे हा मला माझा पर्सनली अनुभव आला, तो तुम्हाला सांगणार आहे मी काय काय चुका केल्या. सगळ्यात पहिल्यांदा तर सॅलरी आल्यानंतर मी एक खूप खुश होते की आता पेमेंट झालं, मग यूट्यूबचं टेन्शन गेलं. मग मी बऱ्याच वेळेला व्हिडिओंच्याकडे दुर्लक्ष केलं, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा व्हिडिओ टाकत होते. नंतर तर 15 दिवस तर मार्च एप्रिलमध्ये तर पूर्ण गॅप ठेवला मी मार्चमध्ये. आणि नंतर मग गावी गेल्यानंतर मी ठरवलेलं की आता जाऊ दे, आता गॅप पडला ना, गावी गेल्यानंतर छान छान लोकेशन बघेन आणि छान छान व्हिडिओ बनवेन, जास्तीत जास्त व्हिडिओ बनवून ठेवेन ज्याचा उपयोग आपल्याला परत होईल, असा मी विचार केलेला. आणि गावी गेल्यानंतर मग इकडे तिकडे जाणं येणं झालं, मग जरा आळस भरला अंगात, जरा काही भरपूर भरला आणि मी व्हिडिओकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. कधीतरी व्हिडिओ टाकायचे, ते पण व्हिडिओचं माझं टायमिंग फिक्स नव्हतं. तुम्ही तर बऱ्याच जणांनी बघितलं असेल, कधी 9ला टाकायचे, कधी दुपारी 4ला टाकायचे, कधी संध्याकाळी 8ला टाकायचे. यामुळं माझा व्हिडिओ किंवा चॅनल यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये बसतच नव्हता आणि त्यातून मी थंबनेल अजिबात माझ्या व्यवस्थित नव्हते. मला सुद्धा ते जाणवत होतं, कारण आपलं व्हिडिओ व्हायरल होण्याचं काम म्हणजे 50% थंबनेल करत असतात. जेवढं थंबनेल अट्रॅक्टिव्ह असेल ना तेवढे आपले व्हिडिओ पटकन व्हायरल होतात. पण मला थंबनेलवर काम करायला वेळच भेटत नव्हता आणि जरी वेळ भेटला तरी लाईट जायची, पाऊस असायचा, असं काही ना काहीतरी प्रॉब्लेम असायचे आणि त्यात मी सुद्धा कंटाळा करायची. त्यामुळं माझं पेमेंट एवढ्या लांबणीवर गेलं. हेच जर मी माझ्या काही चुका सुधारल्या असत्या तर मला वाटतंय की मी खरंच म्हणजे मेमध्येच पेमेंट घेतलं असतं. मग तुमच्या पण असे बरेच ताई आहेत की ज्यांना चॅनल Monetize करायचं आहे, तुमच्याकडून सुद्धा ह्या चुका होत आहेत. म्हणून एकदा चॅनल Monetize करण्यासाठी तुम्ही काय काय गोष्टी टाळल्या पाहिजेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते माझ्या अनुभवावरून. कारण कसं झालं, मी जर या चुका केल्या नसत्या तर आज कदाचित मी तिसरं पेमेंट घेतलं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे थंबनेलवर आपल्याला काम करायचं आहे. थंबनेल आपलं चांगलंच पाहिजे, अट्रॅक्टिव्हच पाहिजे. आता मी थोडंसं थंबनेलवर काम करते तर तुम्ही माझ्या व्हिडिओंच्या व्ह्यूज बघितल्या असतील, वाढल्या. म्हणजे थंबनेल सुद्धा आपलं खूप महत्त्वाचं आहे यूट्यूबमध्ये, त्यामुळे थंबनेलवर काम करा. यानंतर व्हिडिओ वेळेतच टाका, कारण आपला ऑडियन्स ज्या वेळेला अवेलेबल असतो यूट्यूबचा अल्गोरिदम बघून त्याच वेळेत व्हिडिओ टाका. त्यामुळे सुद्धा आपल्या व्ह्यूज वाढतात आणि यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये आपला चॅनल बसतो आणि यूट्यूब आपले व्हिडिओ बऱ्याच वेळेला पुढे पाठवत असतो आणि चॅनलला सक्सेस मिळत असतं.
यानंतर तुम्ही कोणत्या विषयावर, म्हणजे ट्रेंडिंग कुठला विषय चाललाय, आत्ता जर पावसाळा आहे आणि मी जर थंडीच्या दिवसात काय काय पाहिजे किंवा उन्हाळ्याच्या दिवसात काय असतं किंवा असे कुठलेही टॉपिक टाकले, कुठल्याही विषयावर व्हिडिओ बनवले तर ऑडियन्स टिकून राहणार नाही. त्याच्यासाठी मला आत्ता काय ट्रेंडिंग आहे, पावसाळ्यात काय काय चालू शकतं तेच विषय बघून मला व्हिडिओ टाकले पाहिजेत. त्यानंतर येतं ते म्हणजे आपण नेहमी लोकांसोबत कनेक्ट राहिलं पाहिजे. मग आपल्याला जे मेल करतात किंवा मेसेज करतात त्यांना वेळोवेळी रिप्लाय दिला पाहिजे. त्याच वेळेला आपला ऑडियन्स आपल्यासोबत राहतो, कारण त्यांना असं वाटतं की आम्ही मेल केल्यानंतर किंवा कमेंट केल्यानंतर हे समोरचे आम्हाला उत्तरं देतात, त्यावेळेला सुद्धा आपल्यासोबत लोक राहतात. यानंतर ना तुम्ही तुमचं यूट्यूबचं अल्गोरिदम चेक करायचं, तिथे तुमचा व्हिडिओ कोणत्या एजचे लोक जास्त बघतात. आता माझं 25 ते 45 या वयातली ताई महिला खूप व्हिडिओ बघतात, त्यामुळे त्यांच्या वेळेनुसारच मला व्हिडिओ टाकावे लागतात. त्यांना कोणता टॉपिक आवडेल तेच मला व्हिडिओ टाकावे लागतात. अगदी तुम्ही सुद्धा तुमचं YT स्टुडिओचं अल्गोरिदम बघा आणि त्यानुसार व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. या चुका तुम्ही करू नका. महत्त्वाचं थंबनेलवर काम करायचं, नंतर आपलं टायटलवर काम करायचं, यानंतर व्हिडिओ वेळेवरच टाकायचे. आणि तुमच्या ऑडियन्सला काय पाहिजे ते YT स्टुडिओमध्ये जे तुमचे जास्त व्हिडिओ चालतात त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येतो की आपल्या ऑडियन्सला काय पाहिजे, त्याच्यावरच व्हिडिओ बनवा, तरच तुम्ही पुढे जाल. आणि मी बऱ्याच जणींना सांगितलेलं की जून जुलैमध्ये आपले व्हिडिओ जास्त चालतात. तुम्हाला बऱ्याच जणींना अनुभव आला असेल की बऱ्याच जणींचे व्हिडिओ जास्त चालले, त्यामुळे या चुका तुम्ही टाळा, तुमचा चॅनेल लवकर सक्सेस होणार. जर आपण थंबनेलवरच काम केलं नाही, व्हिडिओ वेळेवरच टाकले नाहीत, स्क्रिप्ट काय पण लिहून टाकले, लिहून ठेवा तुम्हाला काय व्हिडिओमध्ये टाकायचे, कुणीही काही म्हणू द्या, लोकांच्याकडे लक्ष देऊ नका. तुमचं आपल्याला काय महत्त्वाचं आहे, आपल्याला लोकांना माहिती पुरवणं महत्त्वाचं आहे. ती लिहून ठेवू द्या नाही तर कशीही ठेवू द्या, आपण सांगतोय ना ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे ना तुम्ही या सगळ्या गोष्टींवर अभ्यास करा, तुमचा सुद्धा चॅनेल लवकर सक्सेस होईल. ज्या मी चुका केल्या नाही करायला नको पाहिजे होत्या त्या तुम्ही सुद्धा करू नका, कारण आपल्या अंगात आळस भरतो हे मी स्वतः अनुभवलंय. थोड्याशा चॅनेलला व्ह्यूज चांगल्या आल्या, वॉच टाइम थोडा वाढला की आपण एकदम आळशी होऊन जातो आणि कधीतरी व्हिडिओ टाकतो, मग त्याचा परिणाम असा होतो. या सगळ्यापासून वाचायचं आहे तर रेग्युलर आपल्याला काम करणं गरजेचं आहे.